नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टेटचा निकाल केव्हा लागणार याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देखील दिलेली आहे, त्याला देखील तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, 24 मे ते 5 जून या कालावधीमध्ये टेट परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये 2,28,880 उमेदवारांनी फॉर्म भरलेले होते. त्यापैकी एक्झाम दिलेले जे विद्यार्थी होते ते साधारणतः 2,11,308 उमेदवारांनी त्या ठिकाणी एक्झाम दिलेली होती. याच्यामध्ये 5 जूनला परीक्षा झाल्यानंतर देखील आज बराच कालावधी उलटून देखील त्या ठिकाणी निकाल लागला जात नाही. यामध्ये बरेच विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा परिषदेकडं जाताना दिसत आहेत आणि त्या ठिकाणी विचारणा देखील केली जाते. परंतु परीक्षा परिषदेकडून या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे सांगितलं जातं ते म्हणजे या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात अशाच तारखा या ठिकाणी सांगितल्या जातात. निकाल लागण्यासाठी जो विलंब आहे तो विलंब म्हणजे 2 मे 2025चा जो शासन निर्णय आलेला आहे त्या शासन निर्णयामुळं या निकालास विलंब लागला जातोय असं देखील या ठिकाणी सांगितलं जातंय. आता याच्यामध्ये 2 मे 2025चा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामध्ये जे अपियर विद्यार्थी होते त्या अपियर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी देण्यात आलेली होती. आता या अपियर विद्यार्थ्यांचं जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र, पासिंग प्रमाणपत्र परीक्षा परिषदेला त्या ठिकाणी जमा करायचं होतं. परंतु त्याची जी जो कालावधी आहे तो कालावधी या ठिकाणी ते जे उत्तीर्ण झालेले आहेत त्या उत्तीर्ण झालेल्या दिनांकाच्या पासून एक महिन्याच्या विहित कालावधीमध्ये ते त्या ठिकाणी परीक्षा परिषदेला जमा करायचं होतं. आता याच्यामध्ये जे अपियर विद्यार्थी आहेत, जे D.Ed असेल किंवा B.Ed, त्यांचं जे परीक्षा परिषदेचं जे पासिंग सर्टिफिकेट आहे ते परीक्षा झाल्याच्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत त्या ठिकाणी परीक्षा परिषदेला द्यायचं आहे. आणि हे अपियर विद्यार्थ्यांवर देखील परीक्षा परिषदेचं काम चालू आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे काम आहे हे अपियर विद्यार्थ्यांच्या नावांचं ते काम त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतरच त्या ठिकाणी परीक्षेचा निकाल लागणार आहे. साधारणतः हा निकाल या किंवा पुढच्या आठवड्यात लागू असंच या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता या आठवड्यात तरी शक्यता कमीच आहे, परंतु हा निकाल हे जे अपियर विद्यार्थ्यांचं काम आहे त्या अपियर विद्यार्थ्यांचं काम झाल्यानंतर ना नावांचं जे काम आहे ते झाल्यानंतर त्या ठिकाणी निकाल लागला जाईल. तर धन्यवाद मित्रांनो.